खोपोली नगर परिषद प्रभाग क्रमांक दहा मध्ये घरोघरी प्रचारावर जोरदार भर.
हम तुम्हारे साथ हैं. धनुष्यबाण विजय असो.
महायुतीचा महेंद्र शेठ, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपली निशाणी.
जय. विजय असो. धनुष्यबाण.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ मेघा प्रसाद वाडकर, शिवसेना महिला संपर्क प्रमुख, खोपोली, प्रभाग क्रमांक दहा. या महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचे आहे. त्यासाठी आपल्याला येत्या वीस तारखेला धनुष्यबाण बाणाच्या पुढील नंबर एकचे बटन दाबून आपण आपले बहुमत बहुमूल्य मत त्यांना अ, देऊन भरघोस मतांनी विजयी करायचं आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या विजयासाठी प्रचंड अ, गर्दी असणारा प्रचार सर्व ठिकाणी सुरू आहे. त्यासाठी आम्ही सर्व आम्ही सर्वांनी ठरवलेले आहे की साहेब हे आमदार होऊन मंत्रिपद त्यांना मिळेल या पद्धतीने आम्ही सर्व एकत्रित येऊन साहेबांसाठी काम करत आहोत.